नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात एच डी न्यूज चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
मेरा खेत, मेरा लसन, मेरी अमल, मेरा कमल, सब कुछ दे दो सरकार, मेरा तो कुछ भी नहीं।
नवापुरात प्रथमच श्याम जन्मोत्सव भक्ती, उत्साह आणि भावविभोर वातावरणात कार्यक्रम संपन्न. जय श्री श्यामच्या जयघोषात नवापूरचा पहिला श्याम जन्मोत्सव, निशाणी यात्रा, भजनांची मैफल आणि आरती. नवापुरात श्याम भक्तीचा जल्लोष. नवापूर शहरातील धार्मिक व सांस्कृतिक परंपरेत आज एक नवा अध्याय जोडला गेला. नवापूर शहरात प्रथमच श्री श्याम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने साजरा करण्यात आला. या निमित्ताने कृषी उत्पन्न बाजार समिती सभागृहात संध्या भजनाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळपासूनच शहरात भक्तिमय वातावरण जाणवत होते. हनुमानवाडी येथून शुभ्र वेशभूषेतील तरुण तरुणी, महिलांचा जल्लोष आणि ढोल ताशांच्या निनादात निशाणी यात्रेची सुरुवात झाली. जय श्री श्याम, श्याम तेरी बन्सी पुकारे राधानाम अशा भक्तिगीतांच्या सुरांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. छोट्या मुलांपासून ते ज्येष्ठ भक्तांपर्यंत सर्वांनी मोठ्या आनंदात या यात्रेत सहभाग घेतला. अनेक भक्तांनी श्याम बाबाची प्रतिमा हातात घेऊन भक्ती श्रद्धेने दर्शन घेतले. सभागृहात सायंकाळी भजनाची सुरुवात होताच वातावरणात जणू आध्यात्मिक ऊर्जा प्रकट झाली. श्यामबाबाच्या भावपूर्ण भजनांनी उपस्थित भाविक मंत्रमुग्ध झाले. समुदायातील महिलांनी पारंपरिक पेहरावात उपस्थित राहून भक्तिगीतांवर ताल धरला, तर युवकांनी शिस्त आणि भक्तिभावाचे उत्तम उदाहरण घालून दिले. कार्यक्रमास नवापूर तालुक्याचे आमदार शिरीषकुमार नाईक, संगीता गावित, नरेंद्र नगराडे, जयवंत जाधव, विश्वास बडोगे, चंद्रकांत नगराडे, प्राध्यापक दीपक जयस्वाल यांच्यासह विविध राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. पाहुण्यांनी विविध भाषणातून श्यामबाबाच्या भक्ती परंपरेचे महत्त्व आणि समाज एकत्र आणणाऱ्या अशा धार्मिक उपक्रमाचे कौतुक केले. भजन कीर्तनानंतर भव्य आरती करण्यात आली. टाळ, मृदंग आणि शंख निनादात भक्तांनी एकच जयघोष केला, जय श्री श्याम. त्या क्षणी सभागृहात भक्तीचा अनिर्वचनीय अनुभव सर्वांनी घेतला. समस्त अग्रवाल समाजाच्या पुढाकाराने व शहरातील सर्व समाज घटकांच्या उत्स्फूर्त सहभागाने हा पहिलाच श्याम जन्मोत्सव अविस्मरणीय ठरला. कार्यक्रमाचे उत्तम नियोजन, शिस्तबद्ध व्यवस्था आणि भक्तिमय वातावरणाने सर्वांची मने जिंकली. नवापूर शहरात या उत्सवाने धार्मिकता, एकता आणि सामूहिक संस्कृतीचा नवा संदेश दिला.